ध्येय शक्तीतून उद्यमशीलतेकडे ज्ञानदानातून समाजहिताकडे गगन भरारी घेणारे माननीय श्री संजयजी घोडावत यांना एकोणसाठाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक संजय घोडावत विद्यापीठ आम्ही टिकून दाखवू म्हणतो आम्ही ऐकतो असं नसतं असं होत नाही कारण ती ओपन कोर्टात फिरी जाणार आहे का क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते जाणार आहे का तर नाही परंतु ते आता लादायचं यांनी चालवली त्यांनी माझी ती यांनी हो म्हणावं म्हणजे समाज ते स्वीकारी आम्ही गुलाल उदाळा समाजाने राज्यात उदाळा आता, आ, लाग लाग आता ते खोटा आरक्षणच समाजाला नव्हतं मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले कारण तसे सत्तावन्न लाख पुरावे सापडले यापेक्षा पुरावा काय पाहिजे तुम्हाला पुरावा लागत होता ना अगोदर तर तुम्हाला गिरीश महाजन साहेब येतात हे म्हणायचे कायदा पारित करायचा असला तर आधार लागतो आता सत्तावन्न लाखाचा आधार मिळाला त्याच्यानंतर तुम्ही सगळे सगळे अंमलबजावणी आधी सूचना काढली आता अंमलबजावणी कधी करायची हे तुमचं काम आहे तुम्ही ते करा विनाकारण हे लागू नका ते समाज घेणार नाही पण सरकार वारंवार दावा करते की हे आरक्षण टिकणार आहे कायद्याच्या भाषेत टिकेल सगळ्या बाजूने टिकेल तरी तुमचा काय आयुष्यास कोणतं सरकार म्हणत नाही <laughs> प्रत्येक सरकार म्हणतो आम्ही विकास करू पंच्याहत्तर वर्ष लागेल उदाहरण म्हणून द्याल विकास करू पंच्याहत्तर वर्ष तेच प्रश्न आहेत पाणी द्या लाईट द्या तसं प्रत्येकजण जण म्हणतोच की हे टिकणार आहे गेल्यावर आमच्या पोरांचं जु वाटत होतं झालं मग पाच पाच वर्ष झाले पोरांचे आयुष्य गेले त्याच्या नोकऱ्यात हे टिकणार नाही आणि हे आरक्षण इतकं कि एसी बीसी पेक्षाही याच्यात मेडिकल कॉलेजचा विषय नाही तसं एका मी एका पत्रकार एका प्रेसला ते आलेले त्याच्यावरती बोलतोय हे मेडिकलला नाही इंजिनिअरिंगला नाहीये मग मोठमोठ्या मोड़ विषयाला नाही नेमका आहे का शाला सरळ सेवा भरती मग काय हे छोटे छोटे विद्यापीठ आहेत दोन तीन त्यांच्या विद्यापीठाचे देणार तुम्ही मग तिथं ज्या फीस यात ते तर आम्ही ई सीबीसीतून बसतो त्याच्यात सॉरी ईबीसीतून बसतो आम्ही त्याच्यात आम्ही त्याच्यात बसतो नव्हतं त्या सवलतीत आम्ही बसतो आम्हाला गरज का काय का तिची दा ते काय कामाला येते काहीच नाही आता भरत्या झाल्या उद्या रद्द झाले की आले पोरं घरी रद्द झाले जा घरी तुम्ही झालं वाटलो आमच्या पोरायचं त्यापेक्षा सरकारनं आणखीन बी शानपणाची भूमिका घ्या उगाच षडयंत्र रचून मला बुतून माझ्या समाजाचं वाटलो करायचा भाग तुम्ही करू नका त्या प्रयत्नाचा कारण मी काय समाजात वाटलं होऊन जाणार नाही तू मला जेलला गेला कुठं टाकलं तरी मी जेलला समाज समाजाशी निष्ठाची येणार नाही मी माझ्या समाजाला मायबाप म्हणलं त्याची गद्दारीच नाही करणार तुम्हाला ओबीसी तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे सगळे व्हायरल आणि सगळ्याच व्हायरल त्याला अडचण काय बघ ओबीसी बांधवांच्या सुद्धा सगळ्या व्हायरल त्याचा फायदा होणार असा जे आहे असा तो आधी नाही तुम्हाला अडचण काय तुम्हाला जे मागितले ते येत नाही हैदराबाद संस्थांचं तुम्हाला हैदराबादचं घ्यायचं घ्यायला वेळ लागत नाही ते घेणार जनगणना एकोणीसशे एकशे घेणार तुम्ही अठराशे एक्क्याऐंशी जनगणना घेणार तुम्ही हैदराबाद संस्थांचं गॅजेट घेणार तुम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेणार जे खरं ते आणि खोटं आमच्या गळ्यात लागायला लागले काय घेणार आम्ही आणि वरून फटे केसेस करणार आणि आमच्यावर दबाव आणणार आमच्या अंतर्वलीचे मंडप काढायला लावणार आमचे लोकच नुसून देणार काय अधिकार आहे तुम्हाला आमचे लोक ते बसलेले हे कोणती पद्धती तुमची राज्य चालवण्याची राजेश टोपेंचं नाव वारंवार येत आहे कारखान्यात बैठका झाल्या त्यांच्या कारखान्यातून पोलिसांवर फेटलेले दगड त्या ठिकाणी आले कारखान्यातून दगड कुठे आले ते मला माहित नाही ते त्यांना माहित असत कुठून आलेत कुणी बैठक घेतल्या काय घेतल्या आपण पहिल्यापासूनच आजच नाही माझं स्वतःच समर्थन करत नाही मी तर दुसऱ्याचं काय इथं शांततेत आमचं पहिल्यापासूनच चाव आम्ही समर्थनच केलं नाही बाकी गोष्टीचं सगळं तुमच्या जवळ आहे फक्त खरं खरं करा खरं कर, पानि। हो खरं कर का होऊन आता दूध पाणी का पाणी हो द्या आता स्वागत आहे तुमचं करायचं मागण्या या फक्त मराठा आमदारांनी एक लक्ष केव्हा गोरगरीब होतं पक्षाच्या नेत्याला मोठं म्हणून जातीची गद्दारी करून जातीचा वाटो करून आता लक्षात असू दे कवाच आहे राज्याचे तुम्हाला माफ नाही करणार कवाच मला काय होत होता तुम्ही तुम्ही तेच शेडेत रचलेले हे तुमचं मुंबईला जायचे रॅली आहे तुम्ही ते आत्ता साधणार होता म्हणून त्या दिवशी मी म्हणलोय तुम्हाला मल मला काटा आहे ना मी मराठा समाजाचा मधला ठेव काढावं लागणार असं तुमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी काटा घात नसतो तर मारणार आहेत ना म्हणून मुंबई मार दारात देतो मी मराठ्यांना आधीच सांगितले आणि तसे षडयंत्र सुरू आहे गुन्हे दाखल करणार नाही ना आता रास्ता रोखत केले शांत झाले कसं कास्ता रोख करता गुन्हे तुम्ही लोक कसं काटक करायला लागले तुम्ही आंतरवाडीचे नेता जालन्याचे नेता आंबडचे काय कारण हे सुद्धा माणूस उद्यापासून आमचं तुम्ही अटक करायचा नाही विनाकार आंतरवाडी शांत चित आंदोलन सुरू आहे मोडता तो आंतरवाडीचा मंडप म्हणजे मराठ्यांची अस्मिता आहे महाराष्ट्रातल्या त्यांनी सव्वा दीड करोड मराठ्यांना उभीसून आरक्षण दिले त्याच आरक्षण त्याच मंडपनं हे आरक्षण दिले आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबाजून ते आहे त्याच मंडपनं माझा करोड मराठा एक केलाय ती अस्मिता आमची मंडपच लिहिता व्यासपीठ उचलता छत्रपतींचा पुतळा त्याच्यावरती उचलता लावा हात तुम्ही त्याला हात घालणार तुम्ही घरात गृहमंत्री हे दंगले घालायच राज्यात काय स्वप्न तुम्ही <coughs> तुम्हाला आणखी सांगतो मराठ्यांचे नाराज लाटांवर घेऊ नका गोडी गुलाबी ना तुम्ही अंमलबाजावणी करा तोडगा काढा बाकीच करू नका आणि परत काही अर्थ काढू नका दिलगिरी व्यक्त केली याचा इकडून माघ सरकारला पुढे सरकारला तुम्ही ज्या नेमल्यात ना आता ले। आता होऊन जाऊन त्याचे स्वागत केले अटक बी करा आणि चौकशी करा मी तयारी आत्ता लगेच त्याच्यापासून माग हटू नका आता मराठ्यांचे लाट नाराजीच्या अंगावर घेऊ नका मला जर तुम्ही अटक केलं ना या राज्यात भूक हट्टाल होणारे करोड लोक मराठी ज्याचा संख्येला कापूस फुटतो ना तुम्हाला रस्त्या रस्त्यावर वावरा तुम् वावरा दुसऱ्या मराठीच दिसणार आहे अमरो न बसले बघा भूक आरता देशात जगात झाली नस मराठ्यांना खेटता अन्याय करता मराठ्यावर हो। पद हातात आले तुमच्या म्हणून